विधानसभा निवडणुकीसाठी एक एक जागा पदरात पाडून घेण्यासाठी प्रत्येकच पक्षामध्ये आता रस्सीखेच सुरू झाली आहे. महाविकास आघाडीमध्येही वेगळं चित्र नाहीये. महाविकास आघाडीचा प्रत्येक पक्ष हा आपल्या जागांबरोबरच आणखी जास्त जागा आपल्याला मिळतायत का, जास्त जागांवर दावा सांगता येतोय का याकडे आता लक्ष देतेय आणि त्यामुळेच काहीशी चुरस आता बघायला मिळतेय. विशेषतः मुंबईकडे तर प्रत्येक राजकीय पक्षाचं विशेष लक्ष आहे. मुंबई ही राज्याची राजधानी तर आहे, देशाची आर्थिक राजधानी आहे आणि त्यामुळेच मुंबईतून सत्ताकारण चालतं हे सगळ्यांनाच माहिती आहे आणि म्हणूनच मुंबईमध्ये आपले जास्तीत जास्त आमदार असावेत याकडे प्रत्येक पक्ष आता जातीनं लक्ष देतोय. लोकसभा निवडणुकीनंतर जोमानं कामाला लागलेला काँग्रेस पक्ष मुंबईकडे अगदी विशेष लक्ष ठेवून आहे. जागांची चाचपणीही काँग्रेसनं सुरू केली आहे. लोकसभेत काँग्रेसची पारंपरिक मतं उद्धव ठाकरेंकडे वळली असं बोललं जात आहे. त्यामुळे हा पारंपरिक मतदार आपल्याकडे पुन्हा कसा वळवता येईल याची आता काँग्रेसनं चाचपणी सुरू केली आहे. काँग्रेसच्या अपेक्षा सुद्धा या निवडणुकीत वाढल्या आहेत. काँग्रेस या निवडणुकीत तेरा ते पंधरा जागांवर दावा करू शकते. यामध्ये कुलाबा, भायखळा, मुंबादेवी, वडाळा, सायन कोळीवाडा, धारावी, अंधेरी पश्चिम, वर्सोवा, मालाड पश्चिम आणि जोगेश्वरी या जागा तर आहेतच, पण त्याचबरोबर शिवसेनेसाठी विशेष महत्त्वाची असलेली बांद्र्याची जागा जिथे ठाकरेंचं निवासस्थान आहे त्या जागेवर देखील काँग्रेस पुन्हा एकदा दावा सांगू शकते. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत मुंबईत काँग्रेसचे वर्षा गायकवाड, अमीन पटेल, झिशान सिद्दीकी आणि अस्लम शेख हे चार आमदार निवडून आले होते. त्यापैकी वर्षा गायकवाड या नुकत्याच लोकसभेवर खासदार म्हणून निवडून गेल्या आहेत. उद्धव ठाकरे गटाचा विचार केला, मुंबई आणि शिवसेनेचं एक वेगळंच नातं आहे. पण शिवसेनेत फूट पडल्यानंतर उद्धव ठाकरे यांच्याकडे मुंबईची काहीशी सहानुभूती गेली का अशी एक चर्चा सुरू झाली होती. त्याचा कदाचित फायदा उद्धव ठाकरेंना लोकसभेत मिळालाही. पारंपरिक मतदारांबरोबरच किंबहुना त्यापेक्षा जास्त मुस्लिम मतं उद्धव ठाकरेंकडे वळली आणि आता या विधानसभा निवडणुकीत आपला पारंपरिक हिंदू मतदार आपल्याकडे कायम राखण्याकडे विशेष लक्ष उद्धव ठाकरे यांचा पक्ष देतो का हे बघणं खूप महत्त्वाचं आहे. त्या दृष्टीनेच उद्धव ठाकरेंनी देखील जागांची चाचपणी सुरू केली आहे. ठाकरे गट यावेळेला छत्तीस जागांवर दावा करू शकतं असं म्हटलं जात आहे. मुंबईत बऱ्यापैकी प्रभाव असलेल्या उद्धव ठाकरे गटाचा भर त्यांच्या पारंपरिक बालेकिल्ल्यावर राहणार आहे. मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेसचा त्या मानानं कमी प्रभाव आहे. त्यातच राष्ट्रवादीतल्या फुटीनंतरची ही पहिलीच निवडणूक आहे. लोकसभेत शरद पवार गटाची कामगिरी चांगली झाली आहे, त्यामुळेच यावेळेला शरद पवार गट सहा पेक्षा जास्त जागा लढवण्याची शक्यता आहे. यामध्ये मलबार हिल, भायखळा, विक्रोळी, सायन कोळीवाडा, अंधेरी पश्चिम, घाटकोपर पूर्व आणि पश्चिम, दिंडोशी, वर्सोवा या जागांचा समावेश आहे. एकूणच पारंपरिक जागांबरोबरच महत्त्वाच्या जागा आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी महाविकास आघाडीच्या घटक पक्षांमध्ये चांगलीच चढाओढ होईल असं चित्र दिसतंय.
मुंबईतून फक्त राज्याचंच नाही तर देशाचंही राजकारण चालतं, सत्ताकारण चालतं असं राजकीय पक्ष मानतात. जुने मित्र, काका पुतणे, एकेकाळचे सहकारी आता या निवडणुकीमध्ये एकमेकांच्या विरोधात उभे ठाकलेत. गेल्या विधानसभा निवडणुकीपेक्षा या विधानसभा निवडणुकीतलं राजकीय चित्र हे पूर्णपणे बदललेलं आहे. एकीकडे आपण एकत्रच निवडणूक लढवणार असल्याचं महायुतीच्या नेत्यांकडून स्पष्ट केलं गेलंय, पण महाविकास आघाडीत मात्र अजून तरी तसं चित्र नाहीये. त्यामुळेच आता कोणत्या जागांसाठी जास्त रस्सीखेच होते, कोणाच्या पदरात किती जागा पडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.